वन डे मध्ये 170 सामने, 5800 धावा, 164 सर्वोत्तम धावा, 43.28 सरासरी, 86.96 स्ट्राईक रेट, 12 शतके आणि 35 अर्धशतके आपल्या नावावर केलेल्या ऑस्ट्रेलियाच्या महान बॅट्समॅनपैकी एक स्टीव्ह स्मिथने वन डे क्रिकेटमधून संन्यासाची घोषणा केली. फॅब फोरचा हिस्सा मानला जाणारा स्मिथ हा जो रूट, केन विलियमसन आणि विराट कोहली सोबतच सध्याच्या क्रिकेट युगातील सर्वोत्तम बॅट्समन पैकी एक आहे. त्याच्या निवृत्तीच्या बातमीने क्रिकेट जगात एकच खळबळ उडाली आहे. मात्र त्याच्या निवृत्तीनंतर आता प्रश्न उपस्थित केला जात आहे की ICC champions trophy 2025च्या सेमीफायनल्समध्ये भारताकडून झालेल्या दारुण पराभवाचे दुःख स्टीव्ह स्मिथ सहन करू शकला नाही का? यामागील सत्य काय आहे आणि स्टीव्ह स्मिथने बनवलेले असे 5 विक्रम कोणते आहेत ज्याची बरोबरी करणे खूप कठीण आहे? या सर्व गोष्टींवर आपण बोलूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. स्टीव्ह स्मिथने ऑस्ट्रेलियासाठी 170 वनडे सामने खेळले असून 5800 धावा केल्या आहेत. त्याने 12 शतके आणि 35 अर्धशतके झळकावली आहेत. 2016 मध्ये न्यूझीलंड विरुद्ध सिडनी क्रिकेट ग्राउंड SCG येथे त्याने केलेल्या 164 धावा हे त्याचे सर्वोच्च वैयक्तिक स्कोर आहे. ICC champions trophy 2025च्या सेमीफायनलमध्ये भारताविरुद्ध ऑस्ट्रेलियाला पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर स्मिथने वन डे क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. हा निर्णय अनपेक्षित होता, कारण स्मिथने याबाबत पूर्वसूचना दिली नव्हती. त्याच्या या निर्णयामुळे क्रिकेट चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. स्टीव्ह स्मिथ ऑस्ट्रेलियाच्या वन डे इतिहासातील 12वा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज आहे. 2015 आणि 2023 वन डे विश्वचषक जिंकण्यात त्याची महत्वाची भूमिका होती, ज्यात 2015 विश्वचषक फायनलमध्ये विजयी चौकार आणि 2023 वर्ल्ड कप फायनलमध्ये भारताविरुद्ध निर्णयाची खेळीचा समावेश आहे. स्टीव्ह स्मिथने जरी वन डे क्रिकेटला अलविदा केलं असलं तरी तो टेस्ट आणि T20 क्रिकेटमध्ये खेळत राहणार आहे. त्याने लॉस एंजलिस 2028 ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलियाचे प्रतिनिधित्व करण्याची इच्छा व्यक्त केली आहे, जिथे प्रथमच T20 क्रिकेटचा समावेश होणार आहे. स्टीव्ह स्मिथने आपल्या कारकिर्दीची सुरुवात लेग स्पिनर म्हणून केली होती. मात्र त्याच्या जबरदस्त फलंदाजी कौशल्यामुळे तो आघाडीच्या फलंदाज आणि ऑस्ट्रेलियाच्या यशाचा कणा बनला. 35 वर्षाच्या स्टीव्ह स्मिथने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये झालेल्या पराभवानंतर आपल्या निर्णयाबद्दल टीमच्या सहकाऱ्यांना कळवलं.
स्टीव्ह स्मिथ निवृत्ती जाहीर करताना म्हणाला की हा शानदार प्रवास होता. मी प्रत्येक मिनिटाचा आनंद घेतला. खूप सारे अद्भुत क्षण आणि अद्भुत आठवणी आहेत. 2 वर्ल्ड कप जिंकणं हे एक मोठं यश आहे. अनेक शानदार सहकारी या प्रवासात सोबत होते. आता 2027 वन डे वर्ल्ड कपची तयारी करण्याची एक चांगली नवीन युवकांना संधी आहे. म्हणून असं वाटतं की हीच योग्य वेळ आहे, असं स्टीव्ह स्मिथनी म्हटलं आहे. टेस्ट क्रिकेट अजूनही प्राथमिकता आहे. मी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलात थंडीत वेस्ट इंडिज आणि मायदेशात इंग्लंड विरुद्ध खेळण्यासाठी उत्साहित आहे. मला अजूनही असंच वाटतं की टेस्ट आणि T20 मध्ये योगदान देण्यासाठी बरंच काही करायचं आहे, असं देखील स्टीव्ह स्मिथ म्हणाला. वन डे क्रिकेटमध्ये 2 वर्ल्ड कप, शतके, अर्धशतके आणि अनगिनत आठवणी देणाऱ्या स्टीव्ह स्मिथचा वन डे प्रवास संपला असला तरी त्याची क्रिकेट जर्नी अजूनही सुरू आहे. आता सर्व क्रिकेटप्रेमी उत्सुकतेने पाहतील की तो टेस्ट क्रिकेटमध्ये आणखी कोणते विक्रम स्थापित करतो आणि 2028 ऑलिम्पिकमध्ये कसा खेळतो. आता याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरा नको आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.